गाईज, ही बघा, हीच ती माझी मैत्रीण, एकदम क्यूट वाली.
जास्त shopping केली हे तुम्हीच ठरवा.
Everyone and welcome back to our new video on Star Girl Vlogs. तर आजचा आपला व्लॉग आहे, मी आज दोन दिवस रिहर्सल करणार आहे आपल्या न्यू सॉन्ग शूटची. तर आपलं एक नवीन सॉन्ग येणार आहे आणि त्यासोबतच आज दोन दिवस त्याची रिहर्सल आहे आणि मी आलेली आहे पुण्यात. मला बरेच जण विचारत होते की तू पुण्यात कधी येणार, पुण्यात कधी येणार. तर मी आता पुण्यामध्ये आलेली आहे. सकाळी आम्ही निघालो आणि आम्ही बारापर्यंत पोचलो इकडे. सो आता आम्ही रिहर्सल करण्यासाठी चाललो आहे सारसबागच्या इकडे कला मंदिर आहे तिकडे, आणि आत्ता मी आहे कर्वेनगरमध्ये. सो माझ्यासोबत आहे मम्मी आणि मम्मी आपल्यासोबत शूटवरती सुद्धा असणार आहे. सो शूटचा व्लॉग वेगळा असेल आणि या दोन दिवसाचा जो व्लॉग आहे तो एकदम वेगळा असेल. सो पुढे कंटिन्यू करा आणि बघा काय काय धमाल मजा मस्ती होणार आहे. आपण कोणाकोणाला भेटणार आहोत, माझं सॉन्ग कोणासोबत आहे हे सुद्धा तुम्हाला कळेल आणि आपण कोणत्या प्रोडक्शनसोबत काम करतो किंवा माझ्या मोस्टली मी त्या टीममधल्या आता तरी अजून तरी कोणाला ओळखत नाही आहे. सो बघूया कशी ओळख होते आणि पुढे कंटिन्यू करा. बाय. सो हा आहे माझा लुक. मला सांगा मी कशी दिसते. जसे की मी तुम्हाला माहिती आहे की मी को कोरियन ड्रामाज वगैरे बघते. सो त्याच्यामध्ये असा लुक असतो. वेट, मी चष्मा लावते जरा. सो कशी दिसते हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि बस इतकंच. सो आता मी निघालोय आणि आमची ऑटो सुद्धा आलेली आहे. अगदी दहा मिनिटावरतीच आम्हाला तर जायचंय.
हो काळीज धड धडल प्रेमात पड.
आता आमची रिहर्सल झाली आणि त्यासोबतच मग आता आम्ही थोडासा लंच करतोय. बाय. सो रिहर्सल खूप छान झाली. सगळे डान्सिकल्स जेवढे स्टेप्स होते ते सगळे झाले आणि मध्ये एक सीन आहे तो सुद्धा आम्ही प्रॅक्टिस करून घेतला आहे. सो आता बघूया अजून पुढे काय आहे, पण गाण्याचे डान्स स्टेप्स आहेत ते खूप छान आहेत. मम्मी कसे वाटले तुला?
छान आहेत, मस्त आहेत.
सो गाईज, आता आम्ही राईस खातोय. आम्हाला माहितीच नव्हतं की आमच्यासाठी राईस आणला होता. सो आता आम्ही राईस खातो.
नाही दोनच.
तशी मी फक्त फोल्ड केलं ना त्यांनी, तसं वाटत.
मग माझं वाटतं
असं फोल्ड केलं ना ते कळून नव्हतं ते पण तेवढेच मोठे.
मला तसंच आवडतं.
तिला तसा नॅचरलच आवडतो.
एव्हरीवन, तर रिहर्सल झाली. I know मी रिहर्सलमध्ये जास्त काय नाही दाखवू शकली, कारण खूप जास्त आवाज होता, तुम्हाला माझा आवाज नसता आला. आणि रिहर्सलनंतर आम्ही काही जे म्हणजे सीन होते त्याचीसुद्धा प्रॅक्टिस केली आणि त्यासोबतच नंतर आम्ही लुक टेस्ट केला की जो जो आमचा होणार आहे. नंतर आम्ही सगळे आउटफिट ट्राय करून बघितले आणि आता आमची रिहर्सल कंप्लीट झालेली आहे आणि सगळे घरी गेले. सो आता आम्ही निघतो आणि आता आम्ही माझ्या एका फ्रेंडला भेटणार आहे. सो कंटिन्यू करा आणि बघा की कोण आहे ती फ्रेंड. आता आम्ही फायनली जिकडे रिहर्सल सॉरी रिहर्सल्स करत होतो तिकडनं आम्ही निघालो. आम्ही वीस मिनिटं वाट बघितली ऑटो येण्यासाठी, कारण बरेचसे ऑटो कॅन्सल होत होते ट्रॅफिकमुळे. आणि आमचे पुढे सुद्धा आज प्लॅन आहे. आज आम्ही पूर्णपैकी पुणे दर्शन करणार आहोत. आम्ही त्याच प्लॅन्सने आलोय की आज जा जातोय दोन दिवस, तर ज्या ज्या इच्छा आहेत फिरायच्या ते सगळे फिरून घ्यायचे. मी मम्मीला एफ सी रोड सुद्धा दाखवणार आहे आणि त्यासोबतच आम्ही तुळशीबागेत जाऊ आज किंवा उद्या, ते अजून फिक्स नाहीये. सो ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे सम समजेल आम्ही गेलो की नाही. सो मी माझ्या फ्रेंडचं बोलत होती, तर आता मी तिला भेटते, बघा ती कोण असेल. सो गाईज फायनली मी आता पोचली आहे कॅफेमध्ये आणि सिया पण येतेच आहे, ती इकडे जवळच आहे. सो आता आल्यावरती बघा की सिया कोण आहे. गाईज ही बघा, हीच ती माझी मैत्रीण, एकदम क्यूट वाली. लाजते लाजते ती ब्लॉगमध्ये आल्यावरती, पहिल्यांदाच माझ्या ब्लॉगमध्ये आली असेल. जसं की मी तुम्हाला बोलली, आम्ही दोन वर्षानंतर भेटलो. कसं वाटते सिया भेटून?
खूप छान वाटतंय.
खूप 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 प्रयत्नानंतर भेटलोय आम्ही. आता मी मस्तपैकी पिझ्झा खातोय, आमचा पास्ता खाऊन झाला. सो आता मी खातो. सिया बाय. एक तासा एक तासासाठी पण नाही भेटलो, बट बरं वाटलं.
टाटा. भेटूयात उद्या, परत भेटूयात.
येस येस पॉसिबल झालं तर आम्ही नक्की भेटू उद्या परत. ए तुझी शॉपिंग बॅग घे, नाही तुझी शॉपिंग मी घेऊन जाईल.
जा, छान वाटेल तुला ते माझ्यापेक्षा.
<laughs> असं काय नाही, एकदम क्यूटशी मुलगी आहे, पण दोन वर्षापासून तेवढीच बारीक आहे, पण तशीच छान दिसते.
मोर क्यूट then
असं नाही बोलायचं.
नाही पण ती तिला ते सूट होतं.
सिद्धी.
आता मी बारीक असते तर मी मला सूट नाही.
अशी चुलबुली चुलबुली वाटते, चुलबुली.
हा इवन ती सिया शोभते बोलते बस यार, ही ही दोन वर्षानंतर आली, माझी तारीफच करायला लागली, तिची कॅब आली.
बरं बास माझी तारीफ. आता मी डायरेक्ट अशी पडल खाली. आली कॅब माझी.
नाही.
चलो bye bye.
Tata, take care, नीट जा.
गाईज आम्ही त्यानंतर गेलेलो एफ सी रोडला, तिकडे काही शूट करता आलं नाही, कारण ही जी तुम्ही शॉपिंग बघताय ते बघा, पूर्ण बॅग भरली, ती बॅग अजिबात नव्हती भरलेली आणि आम्ही असे पूर्ण बॅग भरून आणले. बापरे, आता टेन्शन आलं ठेवायचं कुठे. काय मम्मी,
बाबा, एक्स्ट्रा बॅग पण नाही आणली आम्ही.
आम्ही एक्स्ट्रा बॅग सुद्धा नाही आणली.
बापरे. बघा गाईज, केवढी मोठी बॅग भरली आहे. दोन तीन जॅकेट्स, पाच सहा अजून जॅकेट्स, टॉप वगैरे.
ॲक्च्युली मला जायचं होतं, पण हिने स्वतःची जास्त केलेली आहे shopping.
असं काही नाही, मला बसल्या बसल्या जे दिसलं ते मी घेतले. So guys, actually mummy आलेली पहिल्यांदा.
my God, finally.
आई दारला हे पर्स ठेव. सो गाईज, ॲक्च्युली मम्मी आलेली पहिल्यांदाच, म्हणजे मी बरेच वेळा एफ सी रोडला शॉपिंग केलेली आहे आणि मम्मीला खूप बोलायची की अरे तिकडे एक छान छान कपडे असतात, बरेच व्हरायटीज असतात आणि मोस्टली मला फार आवडतं तिकडचं कलेक्शन, कारण खूप युनिक असतं, तसं मुंबईला नसतं. आणि त्यामुळे मग मम्मीला बोलले की चला असतं आपण तिकडे जाऊया आणि छान छान आम्ही खूप मस्तवाले जॅकेट्स घेतले, खूप भारी भारी. आणि सगळे कपडे असे उलटे कर जरा,
दाखवूया आपण त्यांना.
उलटे कर, उलटे कर, उलटे कर. हे बघा, हे बघा, हे बघा गाईज, असं वाटतंय की आम्ही पुण्यावरून ठाण्याला सगळं विकायला नेतोय, एवढं पिशवी भरून भरून. हे बघा, हे बघा, नुसते हिचे कपडे निघतात, नुसते हिचे कपडे निघतात.
हे माझे नाही, हिचे पण आहे.
हळू बोल, हळू बोल माझी आई.
हे हे माझं जॅकेट आहे, हे माझं जॅकेट आहे, हे हिचं जॅकेट आहे, हे पण हिचंच आहे. हा, हे पण हिचेच कपडे आहेत, हे पण हिचंच आहे. हा, हे पण तिचंच आहे. हा,
आता बघ, तू जॅकेट घेत होती, मला बसल्या बसल्या जे दिसलंय ते मी घेतलं.
हे माझं आहे, हे तिचं आहे, हे माझं आहे, हे तिचं आहे. आता मला सांगा कोणाचे जास्त कपडे आहेत? एक, दोन, तीन, हा, हे चार, हे पाच, सहा, सात, आठ. नाही, हे पण माझंच आहे. आठ,
ए मा माझे कसे आठ महा आठ
आठ, नऊ. हा, माझं बघा, माझं हे एकच आहे, हे दोन आहेत, हे तीन आहेत आणि हे चार. आता कोण
जास्त शॉपिंग केली हे तुम्हीच ठरवा.
सांगा मला. हा, आणि लब्बाड बोलते.
कारणीभूत तर हीच होती ना, पण हिच्यामुळे गेली.
अरे पण मी माझ्यासाठी गेलेली, पण तू का घेतले सांग मला.
मला काय गरज आहे, मला काय गरज होती, बसल्या बसल्या जे भेटलं ते घेतलं, मला कशाला फु फुकट टाइमपास दिला.
हा, छान. पण नाही, छान मिळाले म्हणून घेतल्या. एकदम मस्त सुंदर आहेत कपडे.
जे काय आपली पु पुण्याची ऑडियन्स असेल त्यांना माहीतच असेल की तिकडे मु मुलींची सर्वात फेवरेट जागा आहे एफ सी रोड कपड्यांसाठी.
मग सुंदर आणि कलर वगैरे एकदम छान मिळाले.
खूप छान मस्त कलेक्शन भेटलं आहे आम्हाला.
खूप घेतला, खूप वेळ लागला.
आणि तुम्हाला हे सगळं माझ्या इंस्टाग्रामवरती कधी ना कधी रील्स आणि पोस्टमध्ये बघायला भेटेल. सो आजचा डे फायनली गाईज आपला संपलेला आहे. आता मी मस्तपैकी रेस्ट करणार आहे एकदम मस्त. म्हणजे उद्या पाय माझे दुखू नये म्हणून मी पायाला आत्ता स्प्रे लावणार आहे आणि झोपून जाणार आहे एक पेन किलर घेऊन, कारण तुम्हाला माहिती असेल की माझी आता तब्येतसुद्धा ठीक नव्हती. सो मी दुपारीच माझा डोस संपलेला आहे.
सो अजून मला थोडासा कफ आहे आणि ब्रिदिंग थोडा प्रॉब्लेम होतो मला, पटकन श्वास घ्यायला हापते जास्त मी, तब्येत बरी नसल्यामुळे. रिहर्सलला पण मला त्यामुळे प्रॉब्लेम झाला. बट चालू आहे रिकव्हरी. गरम पाणी वगैरे मी पिते. जे लोक मला स्नॅपला वगैरे बोलतात की काळजी घे, असं कर तसं कर, मी त्यांच्यासाठी बोलते की मी केअर घेते आहे आणि मी लवकरच बरी होणार आहे. म्हणजे हा व्लॉग येईपर्यंत मी बरी झालेली असेलच. बस लव you all. आणि असंच मला सपोर्ट करत राहा आणि प्रेम करत राहा आणि मी तुमच्यासाठी छान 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 व्हिडिओज घेऊन येत राहील. बाय. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा डे वनच आहे, अजून आपल्या डे टूचा व्लॉग पुढे आहे, कंटिन्यू करा. Bye guys, good night, good night, good night.